आम्ही बनवलेले हे फुनके.
सगळे सांग.
कसे आहे सखी?
त्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर दोन जणी एक स्टोरी.
ज्याचं नाव आहे दोन जणी एक स्टोरी. तर आज आम्ही तुम्हाला एक खानदेशी रेसिपी दाखवणार आहोत. ते रेसिपीचं नाव फुनके.
फुनके.
मी विसरून आले सकाळपासून सकाळपासून चालू आहे, कारण तयारी सकाळपासून करायला लागते म्हणून. तर आता पाहूया आपण कशा प्रकारे रेसिपी करायची. उन्हाळ्यात आपल्याकडे जे चिवईची भाजी मिळते तर बऱ्याच जणांना ती आवडत नसेल, तर त्याच्या वेगवेगळ्या रेसिपी बनवून जर तुम्ही केल्या तर ते मस्त लागते.
आवडेल, नक्कीच आवडेल. फुनके तर नक्कीच आवडतील.
हां, तर मग रेसिपी सगळी येईल, काहीच येत नाही बरं. आईला फोनवर विचारू विचारू सगळी रेसिपी सगळी रेसिपी बनवणं चालू आहे.
दिल्ली आईकडे आईच करत होती ना मग.
म्हणजे फक्त खायचंच काम करत होती म्हणून आज ती विचारून विचारून फोनवरून आम्ही, म्हणजे एवढी चांगली रेसिपी बा आपल्या विदर्भातल्या लोकांना समजली पाहिजे म्हणून स्पेशल बनवताना आम्हाला खायला भेटली पाहिजे म्हणून.
हा.
तुम्हाला असं रेसिपी खायची असेल तर अशी खानदेशी आणायला लागते. चला रेसिपी पाहूया कशी आहे. तर यासाठी काय कोणत्या कोणत्या डाळी लागते ते आपण पाहू. एक आहे चना डाळ, तूर डाळ, मसूर डाळ आणि मूग डाळ.
मूग डाळ.
आणि याच्यामध्ये जर का मटकीची असली तर तेही चालते,
हो, मटकीचीही चालते, बरबटी, चवळी.
बरबटीची पण चालते, पण ती आपल्या इकडे जनरली कोणी वापरत नाही म्हणून ती यात नाही आहे. आणि आता हे सगळं मिक्सरवर बारीक करायचं की कसं, थोडीशी जाडसर असं हे दळून घ्यायचं.
थोडं जाडसर.
आणि किती तास भिजवलं आपण?
साधारण बाराला टाकलं होतं भिजवून.
म्हणजे आज बारा वाजता आम्ही टाकलं होतं, आता संध्याकाळचे सहा वाजलेत.
आपल्या सवडीनुसार चार पाच केव्हाही दळलं चालतं. भिजते ती डाळ.
भिजली पाहिजे अशी
हम्म.
चना डाळ जास्त मेन आहे, ती भिजली पाहिजे. इकडे आम्ही ठेवला चहा. सगळ्यांना चहा पिला, आम्हालाच दूध नव्हतं, दूध आणून चहा ठेवला.
हम्म.
आणि इकडे बारीक करणं चालू आहे. वाईन कलरचं मिक्स
तुम्हाला माहित होतं का पहिलेच?
ते वैभव कुमारनं आणलेलं आहे, त्यांना माहीत असेल कलर.
त्यांनी तर सगळं. चालून.
प्रकारे आपली डाळ आता इथं दळून झाली आहे सगळीच्या सगळी. आपण टाकणार आहोत ही चिवची भाजी, कोणी वंडाची भाजी म्हणते, तुमच्या इकडे काय म्हणते?
तेच म्हणते चिवची.
चिवची भाजी, चिवईची भाजी.
हम्म, चिवची.
आणि यात आता काय काय टाकायचं आहे सांग पटपट,
ह्याच्यात टाकायचं थोडंसं जिरं, लसूण,
जोरात बोल. लसूण, जिरं, त्यानंतर आपल्या अंदाजानुसार घ्या, तिखट आहेत मिरच्या,
हिरवी मिरची. हा टाकणार आहोत आपण धन्याची
धने पावडर. हे धने पावडर पिवळी आहे याच्यासाठी आहे की यात आम्ही थोडी हळद टाकून ते दळलं. हळद,
थोडीशी हळद, थोडीशी धने पावडर जेवढी जास्त तेवढी त्याची टेस्ट.
अच्छा, धने पावडर जास्त टाकायची तेवढी त्याची टेस्ट चांगली लागते.
पेस्ट
अशी पेस्ट बनवायची आणि आपण जी मगाशी डाळ दळली त्यात हे सगळी पेस्ट टाकायची.
त्याच्यात
ती धुवून छान बारीक अशी चिरून देण्याचं काम माझ्याकडे आहे, त्याच्यामुळे मी हे बारीक चिरते तोपर्यंत ही याच्यात हे मिक्स करणार. आणि यात महत्त्वाचा राहिलं ते म्हणजे मीठ,
मीठ आणि थोडंसं चिमूटभर सोडा टाकायचा.
मीठ आणि थोडासा सोडा चिमूटभर.
चिमूटभर सोडा. ताईंचंच काम दिलेलं ताई कंप्लीट करत आहे.
भाजी कापून द्यायची,
भाजी कापून द्यायचं. टाकणार आपण थोडासा कांदा बारीक चिरलेला.
तोही मीच कापला.
हां, तोही त्यांनी कापला. थोडीशी कोथिंबीर.
जोरात बोल.
भाजी असल्यामुळे कोथिंबीर कमी असली तरी चालते, पण टाकायची, टेस्ट छान आहे.
आणि टाकायची कोथिंबीर शिवाय काहीच बनवायचं नाही या घरात.
हे हो, ताईंना कोथिंबीर कापा तोपर्यंत मी मिक्स करते.
हम्म. आणि त्यामध्ये आता टाकायचं आपल्याला चिमूटभर सोडा, चवीनुसार मीठ आपण ऑलरेडी टाकलंय तर सोडा,
चिमूटभर सोडा
मीठ टाकलाय ना, आणि चवीनुसार मीठ, बस बस हे मिक्स करायचं.
नाही टाकलं.
करतो मिक्स.
टाकणार आपण थोडंसं सॉफ्ट यासाठी
थोडंसं जोरात बोलायसाठी काय देऊ तुला,
स्पीकर.
थोडंसं सॉफ्ट यायसाठी म्हणजे, आणि एक पळीभर तेल.
अशा प्रकारे हे आपलं मिश्रण
जोरात बोला ताई. अशा प्रकारे हे मिश्रण तयार झालंय.
तयार. आता आपण याच्यामध्ये थोडं <laughs> असते.
नवीन नवीन सून आहे ना म्हणून अशी थोडी हळू बोलते. <laughs> रेडी.
हम्म.
खाओ पिओ.
बॉटम्स अप म्हण.
कसं आहे?
बोटांचं
बॉटम्स अप.
बोटांचं.
बॉटम्स अप म्हणजे एका घोटात प्यायला लागते पूर्ण.
बॉटम संपेपर्यंत. हे जे डाळ आहे त्याचे मुटके बनवून ते
फुनके बनवून.
फुणके, मुटके म्हटलं चालतं, फुणके बनवून इडली पात्रात ते वाफून घ्यायचे. तर कसे बनवायचे ते दाखव. आकाराचं काही टेन्शन नाही ना.
नाही, आपल्याला आवडेल तसं.
आणि नंतर त्याच्यासोबत कढी बनवायची आहे म्हणून हे ताक आणलंय. अशी इडली पात्रात आपण चाळणीवरही वापरू शकतो, पण इडली पात्रात एकाच वेळी होते म्हणून जास्त वेळ लागत नाही, म्हणून आम्ही इडली पात्रात करतो. तर आम्ही आता हे असं भरून घेतो.
खूप टॉप बनवली त्या दिवशी. थोडीशी तिखट जास्त झाली होती फक्त,
मीच बनवली.
बर, कमी करू.
बाकी जबरदस्त टेस्ट होती त्या दिवशी.
वाफवून घेणार आहे.
असं वाफून घ्यायचं.
वीस मिनिटं हो द्यायचे.
ट्वेंटी मिनिट्स मिनिटात दूध तापू शकता. आणि याच्यासाठी याच्यासोबत लागते कढी. आता ते कढी बनवून घेऊ. आता इकडे सुरू आहे कढीची तयारी. दूध पण गरम करायला ठेवलंय. हे बंदर पा बंदर. त्यात बाईनं टाकलं बेसन, यात धने पावडर, कढीत धने पावडर टाकते,
हो, थोडीशी हळद.
हळद, सगळंच घेऊन घे ना,
हे खाणार आहे थोडंसं.
पीत असते ताक.
हो, हे पिणार आहे थोडंसं. दोन चमचे तेल.
दोन चम्मच तेल कढीसाठी घे. त्यात मेथी दाणे गरम झाल्यावर ना व्हायचं गरम
हम्म. हम्म. पण मेथी नाही पण तेलाच
तेल. गरम जास्त झालं नाही, पण गरम झाल्यावर टाका तुम्ही, आम्हाला घाई आहे जास्त.
नाही. मेथी टाकली, मोहरी,
नंतर
जिरं.
जिरं टाकलं ना,
हम्म. त्याच्यात टाकलं लसूण, मिरची, अद्रक, दोन थोडंसं
आता त्यात आता ही कढी छान उकळी येऊ द्यायची.
हम्म.
आणि यात राहिलंय मीठ टाकायचं, तर चवीनुसार मीठ,
आपलं तर अजून कढीची टेस्ट.
आणि चिमूटभर साखर to enhance the taste of kadhi. कढीला इंग्रजीत काय म्हणते नाही माहीत,
कढीच नाही, आमची कढीच.
कढीच, आमची कढीच आहे.
इकडे पा, कढी कोणी बनवली? खोट.
अशी मस्त उकळी आली.
वरतून थोडंसं त्याच्यावर
भरपूर कोथिंबीर. कोथिंबीरमध्ये कंजूसीच नाही करायची आपल्याला. मेरा फेवरेट कोथिंबीर आहे. एक वेळ कढीत ताक नसलं चालेल, पण कोथिंबीर पाहिजे.
कोथिंबीर पाहिजे. याला वीस मिनिटं झालेले आहे ठेवून.
म्हणजे एक कढी करायसाठी बाईने वीस मिनिटं लावले पा. आता चेक करू आपण हे फुनके शिजले की नाही. वा, सुज सुजले नाही, शिजले शिजले. चेक करून पाहिजे.
चेक करू.
आपला चाकू क्लीन आहे म्हणजे आपले फुनके रेडी आहेत.
रेडी. ओके.
आता हे आम्ही काढून घेतो.
त्याला ग्रीन कलर जर लागला तर गरम गरम आहे ना.
पण हा, म्हणून बाईनं माझ्या दोन पेजची आहुती दिली. याच्यावर मी दोन प्रश्न लिहू शकले असते. असो, आता याच्यावर आम्ही ते फुनके काढून घेतो आणि नंतर हे राहिलेले आहेत ते त्यामध्ये परत लावून घेतो. निघते निघते टाकणं.
गरम आहे अजून थोडंसं थंड लागतं.
हम्म, खुशी देखो खुशी. अशा प्रकारे आमची फुनक्याची रेसिपी रेडी आहे.
खाली करा थोडंसं.
आता यावर कढी टाकून तेल टाकून तुम्ही खाऊ शकता. आणि कशी वाटली ते ट्राय करा आणि कमेंट करून नक्की सांगा की कशी वाटली. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्याचसोबत बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला Thank you so much for watching.
लाईक करा.
भेटूया
पुढच्या रेसिपीसोबत.
Bye bye bye.
Bye. Basin याला आपल्याला
आम्ही बनवलेले हे फुनके
सगळे सांग.
कसे आहे सखी?
पण पिला तर ना रात्रीच्या.
वाव, बापरे.
हे पा. हम्म. ते म्हणत आहे ते म्हणत आहे सुपलं झालं.
टेस्ट टेस्ट कशी आहे सांग. सुपर. तुला कसं लागलं?
मला छान लागलं.